रोहा/चणेरा येथे इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती जिल्हास्तरीय निवासी शिबिर संपन्न. राजीपच्या प्रत्येक शाळेत गावागावात शिबिराचं आयोजन करण्याची मागणी. रोहा तालुक्यातील केंद्र न्हावे हद्दीतील रायगड जिल्हा परिषद शाळा चणेरा येथे पाच दिवसीय इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती जिल्हास्तरीय निवासी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. राजीप संचलित मुख्य कार्यकारी अधिकारी, शिक्षणाधिकारी व उपशिक्षणाधिकारी यांच्या मार्गदर्शनात हे शिबिर दिनांक सत्तावीस दोन हजार पंचवीस ते सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस ते एकतीस जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात रायगड जिल्ह्यातील एकूण दहा शाळांनी सहभाग घेतला असून सदर शिबिराच्या माध्यमातून शिक्षक वर्ग व माता पालक वर्ग यांच्याकडून अशीच मेहनत घेतल्यास राजीपच्या विद्यार्थ्यांचं नाव राज्य मेरिट लिस्टवर निश्चितच येतील. सदरचे शिबिर राजीपच्या प्रत्येक शाळेत गावागावात आयोजित करण्यात यावी अशी मागणी ग्रामीण भागातील ग्रामस्थ व पालक वर्गाकडून होते. प्रतिनिधी रिजवान मुकादमसह bureau report, Tej Marathi news, Purar, Raigad.
नमस्कार, माझं नाव अजित अंतघाक, राहणार चणेरा. प्रथमतः मी जिल्हा परिषद यांच्या अ, कार्याचं खूप कौतुक करतो की त्यांनी पहिल्यांदाच की जी पाचवी शिष्यवृत्ती नेहमी जी होते आमच्याकडे पण तशी व्हायची, पण तेव्हा जो प्रतिसाद होता जो मी आत्ता बघतोय गेले पाच दिवस सत्तावीस तारखेपासून गेले एक या एकतीस तारखेपर्यंत अतिशय शिस्तबद्धप्रमाणे सकाळी पाच ते सहा वाजल्यापासून रात्री अकरा वाजेपर्यंत म्हणजे अभ्यास करतात, ती खरोखर कौतुकास्पद क- कामगिरी आहे. मी प्रथमतः आभार मानीन जिल्हा परिषद यांचे, नंतर मराठी शाळा जिथे निवासी शिबिर एक दिवस चाललेलं आहे, तसेच जिथे राहण्याची व्यवस्था केली, जसं मगाशी मुंगसे मॅडम म्हणाले की चणेरामध्ये हायस्कूलमध्ये राहण्याची व्यवस्था केली होती. मी प्राचार्य पाटील सरांचा एक मनोभावे खूप आभार व्यक्त करीन आणि अशीच उत्तरोत्तर प्रगती हो आणि अशीच क- नेहमी नेहमी शिबिरं जी आहेत शिष्यवृत्तीची, ती जशी आता चणेरामध्ये आहेत तशी प्रत्येक गावागावात होणं गरजेचं, जेणेकरून विद्यार्थ्यांना एक चालना मिळेल. या एवढे मध्ये दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
सर, आपलं नाव?
नमस्कार, माझे नाव नंदकिशोर विश्वनाथ सोनवळे, रा- रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरा येथे मी उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. या शिबिरासाठी माननीय शेडगे सर आणि धायगुडे मॅडम यांनी आमच्या शाळेमध्ये व्हिजिट करून ही शाळा निवडली. त्याच्यानंतर त्यांना ह्या शाळेची इमारत प्रशस्त वाटली, त्यामुळे यांनी हे शिबिर आणि विशेष म्हणजे आपले पाटील सर यांनी ह्या गोष्टीसाठी आम्हाला थोडंसं मार्गदर्शन केलं आणि हे शिबिर इथं घेण्यासाठी प्रेरित केलं. तर हे शिबिरासाठी जे आमच्या आपल्या च चणेरा विभागामधील जे विद्यार्थी आहेत हे स्पर्धा परीक्षेच्यामध्ये टक्कामध्ये थोडासा कमतरता आम्हाला वाटते, जाणवते आणि हे वाढवण्यासाठी हे शिबिराचा नक्कीच आम्हाला ह्या विद्यार्थ्यांना फायदा होईल हे असं आम्हाला वाटते. म्हणून आम्ही शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष सौ अ, साळवी मॅडम तसेच आमचे सदस्य यांनी ह्या अ, शिबिरासाठी इनिशिएटिव्ह घेऊन आम्हाला प्रेरित केलं आणि मोलाचं सहकार्य केलं. त्या सर्वांचे मी इथे धन्यवाद.
अ, मी मुख्याध्यापक रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरा श्रीमती मुंगसे मॅडम. तर आज अ, या आठवड्यामध्ये दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून अ, रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चणेरा येथे जिल्हास्तरीय निवासी शिबिर संपन्न होत आहे. यासाठी आपल्या जिल्हा परिषद अलिबागचे मुख्य कार्यकारी अधिकारी अ, श्री भरत बास्टेवाड साहेब, तसेच शिक्षणाधिकारी पुनिता गुरव मॅडम, अ, उपशिक्षणाधिकारी शेडगे साहेब, भोपळे साहेब, तसेच रोहा तालुक्याच्या गटशिक्षणाधिकारी माननीय धायगुडे मॅडम आणि आपले शिष्यवृत्ती परीक्षेचे प्रमुख जिल्हा समन्वयक आणि प्रमुख मार्गदर्शक म्हणून रत्नाकर पाटील सर येथे या यांच्या मार्गदर्शनाखाली हे शिबिर येथे संपन्न होत आहे. याचा निश्चितच आम्हाला एक जिल्हा परिषदेचे शिक्षक म्हणून सार्थ अभिमान वाटत आहे. आणि या शिबिरासाठी जर ज्या काही भौतिक सुविधा लागत असतील त्या नक्कीच आम्ही इथे त्यांना पुरवण्याचा प्रयत्न केला, परंतु ज्या भौतिक सुविधांची आम्हाला कमतरता जाणवली त्या पूर्ण करून देण्यासाठी व मुला मुलांची निवासाची उत्तम अशी व्यवस्था करण्यासाठी आपल्या न्यू इंग्लिश स्कूल चनेराचे प्राचार्य माननीय पाटील सर यांनी संमती दर्शवली. त्यासाठी त्यांचे सहकारी शिक्षक श्री गावित सर यांनी देखील मोलाचे सहकार्य केले. या या शिबिर संपन्न होण्यासाठी जो काही मोलाचा वाटा उचललेला आहे त्यामध्ये प्रामुख्याने मी काही जणांची नावे घेऊ इच्छिते. ती अशी आहेत की नावे त्यासाठी आमची नावे केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय श्री पाबेकर सर, तसेच कोकबन केंद्राचे केंद्रप्रमुख माननीय मुंगळे सर, तसेच आमच्या शाळेचे सहकारी शिक्षक श्री सोनवणे सर आणि नावे व कोकबन केंद्रातील मुकादम सर, गोने सर असतील, गंबे सर असतील, या सर्वांनी हे शिबिर मोठ्या प्रमाणात व मोठ्या उत्साहात संपन्न होण्यासाठी अहोरात्र झटून खरोखरच खूप मोलाचे सहकार्य केलेले आहे. आणि निश्चितच या निवासी शिबिराचा आमच्या परिसरातील व आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांना नक्कीच याचा फायदा होईल, यामध्ये तीळ मात्र शंका नाही, असे मी इथे आशा व्यक्त करते. आणि या इयत्ता पाचवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेला बसलेल्या सर्व परीक्षार्थींना मी हार्दिक शुभेच्छा.
माझं नाव रत्नाकर तुकाराम पाटील, शाळा पोलादपूर. आणि सध्या माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी मला इयत्ता पाचवी शिष्यवृत्तीसाठी जिल्हा समन्वयक म्हणून नेमणूक केलेली आहे.
सर, आता आपण जी शिबिर आयोजित केलेली आहे जिल्हा परिषदच्या माध्यमातून, तर ह्या शिबिरामध्ये ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळा असतील, शिक्षक वर्ग, पालक वर्ग यांच्यामध्ये एक वेगळाच चणेरा शाळेच्या ह्या तुमच्या शिबिरा माध्यमातून वेगळा उपक्रम राबवल्यासारखा दिसून येते. परंतु आपले जिल्हा परिषदचे, रायगड जिल्हा परिषदची मुलं राज्य मेरिट लिस्टवर हे म्हणजे मा कुठेतरी मागेवर पडतात. मागेवर पडलं त्याचं कारण नेमकं शिक्षक, पालकवर्ग या आणि आणि काय असेल? त्यासाठी आजच्या ह्या कार्यक्रमात आपण जी मेहनत घेतलेली आहे शिक्षक वर्गाने आपण, त्यामध्ये मुलांना नक् नक्कीच ह्यामध्ये काय फल भेटणार का?
तर मूलतः ह्या उपक्रमाची सुरुवातच राज्य मेरिट लिस्टपासून झालेली आहे. कारण का मी गेल्या वर्षी पाहिलं की रायगड जिल्ह्याचा राज्य मेरिट लिस्टमध्ये एकही विद्यार्थी नाही. मग एवढे का आमचे विद्यार्थी कमजोर नाही आहेत? त्याच्यामुळं जिल्हा परिषदेचे विद्यार्थी हे हुशारच आहेत, त्यांना फक्त थोडंसं पुश करण्याची गरज आहे. आणि या माध्यमातून काय केलं तर मी या कार्यासाठी स्वतःला वाहून घेतलं आणि मग मुलांना तालुक्या तालुक्यामध्ये जाऊन गोळा केली. त्यानंतर त्यां-, त्यांची, अ, एक एक दिवसाची शिबिर घेतली, त्यांना तो तो घटक समजावला आणि असं करत करत त्यांच्या अनेक परीक्षा घेऊन त्यांना काय केलं, एकत्र केलं. त्यानंतर मग अशीच एक एक दिवसाची सोडून नंतर पाच पाच दिवसांची निवासी शिबिरं घ्यायला सुरुवात केली आणि आजचं हे सहावं निवासी शिबिर आहे. पण या शिबिरांमुळे विद्यार्थ्यांमध्ये एक वेगळा जोश निर्माण झालेला आहे, त्यांच्यामध्ये स्पार्क निर्माण झालेला आहे. आजही आमची मुलं, जिल्हा परिषदेची मुलं आज तीनशे पैकी दोनशे नव्वद मार्क्स पाडायला लागलेले आहेत. म्हणजे यावर्षी राज्य मेरिट लिस्टमध्ये जिल्हा परिषदे रायगड जिल्हा परिषदेचे विद्यार्थी हे एकशे एक टक्के येणार, यात मला कसलीही शंका नाही.
सर, आपण पालकांना का निरोप देणार का? कारण आज मुलांसाठी त्यांनी मुलांच्या भवितव्याचा विचार करून त्यांनी प्रायव्हेट शाळेची निवड केलेली आहे. त्या माध्यमातून आपण त्यांच्यासाठी काही निरोप देणार का, बाबा आपली जिल्हा परिषद पण कुठं तरी कमी पडत नाही?
तर आज खरं जर बघितलं तर इंग्रजी माध्यम हे फॅड आहे. जर प्रत्यक्ष जे मूलभूत शिक्षण जे आहे ते मातृभाषेतून झालं पाहिजे आणि आज जिल्हा परिषदेमध्ये त्या सर्व सुविधा शासनाने उपलब्ध करून दिलेल्या आहेत आणि त्या माध्यमातून फक्त काय केलं पाहिजे, आज आपण जसं याच शाळेतून घडलेले सी डी देशमुख असतील तर अशी मोठी मोठी माणसं या जिल्हा परिषद शाळेतून उदयाला आलेले आहेत. मग आजही तीच स्थिती आहे. पण आज पालकांनी काय केलेलं आहे तर दुर्लक्ष केलेलं आहे. तिथं फक्त भपका बघतात, टाय बूट ह्याच्याकडे लक्ष देऊन आज काय करत पालक तिकडे वळतात, पण त्याच्यामुळे ते मातृभाषेवर, आपली जी खरी भाषा आहे त्याच्यावर, अ, घाला घालत आहे त्यांना समजत आहे. आणि परिणामी काय आहे तर त्यांच्या मुलांच्या भविष्याला काय करत आहे तर व्यसन घालत आहेत असं मला वाटतं. कारण का जर मातृभाषेतून शिक्षण मिळालं तर ते सरस मिळू शकतं. कारण का कोणतीही भाषा तुम्हाला जेव्हा अवगत करायची असेल तर मातृभाषा असेल तर तुम्ही त्याचं ट्रान्सलेट कराल, पण तुम्हाला मातृभाषाच येत नसेल तर तुम्ही ट्रान्सलेशन करू शकत नाही. आजही माझे अनेक विद्यार्थी, आज माझा एक विद्यार्थी I I T बॉम्बेमध्ये आज एम एस करतो, तो जिल्हा परिषदेतून शिकून गेलेला आहे. माझे अनेक विद्यार्थी, अ, डॉक्टर झालेले आहेत, इंजिनियर झाले आहेत, ते सगळे जिल्हा परिषदेचे आहेत. मग आज काय झालं तर आजही तशीच गुणवत्ता आज मी सुद्धा तुम्हाला सांगतो, मुद्दामून ह्या चणेरा शाळेमध्ये मी आहे, या चणेरा शाळेमध्ये पूर्वीची परिस्थिती खूप भयानक होती, पण इथल्या शिक्षकांनी मेहनत घेतली आणि लोकांना दाखवून दिलं की आम इथली मुलं, आता जर तुम्ही पाहिलं तर इथली पहिलीची मुलं इंग्रजी बोलतात. मग जर एवढं जर उन्नती जर या जिल्हा परिषदे शाळेमध्ये असेल तर पालकांनी प्रायव्हेट शाळेकडे का पाठवावं? नुसतं दिखावा म्हणून पाठवू नका, तर मुलांच्या भवितव्याचा विचार करा. हीच अशी शाळा आहे की तुमच्या मुलांना घडवू शकता आणि घडवण्याची ताकद आज जिल्हा परिषदेमध्ये आहे असं मला वाटतं.